shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून केली जाते आणि यंदा गुढीपाडवा 9 एप्रिल रोजी येत आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात, त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचे जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजे गुढीपाडवा, अर्थात चैत्र पाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वार्थसिद्ध योग येत आहे. हा योग सकाळी 7:32 सुरू होईल, तर 10 एप्रिलला सकाळी 5:06 असेल. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. हा दिवस कोणत्याही शुभकार्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. यंदा गुढीपाडवा खूप खास आहे, कारण या दिवशी अनेक महत्त्वाचे योग होत आहेत. तब्बल 30 वर्षाने हे योग जुळून आलेले आहेत. यंदा गुढीपाडव्याला अमृतसिद्ध योग आणि सर्वार्थसिद्ध योग एकत्र आले आहेत. तसेच या दिवशी शश नावाचा राजयोग सुद्धा आहे. हा योग अतिशय महत्त्वाचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण काही महत्त्वाच्या वस्तू किंवा महत्त्वाची कार्याला सुरुवातसुद्धा करत असतो, कारण 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त गुढीपाडव्याचा असतो. ह्या दिवशी केलेली जी पण आपण कार्य आहे त्यामध्ये अनंतपटीने वाढ होते असं म्हटलं जातं. आज आहे गुढीपाडवा. माझ्या सर्व यूट्यूब परिवाराला माझ्याकडनं गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं येणारं वर्ष सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला उकळत्या चहामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होईल आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारं जे आजारपण आहे, त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण पैशाची कमतरता आहे ती कायमची संपेल आणि गरिबी नावाला सुद्धा उरणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हा उपाय आपण आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतो. जेव्हा पण आपण चहा बनवतो घरामध्ये त्यावेळेस आपण हा उपाय जो आहे तो करू शकतो आणि फक्त आणि फक्त वर्षातनं एकदाच आपल्याला ही संधी मिळते आणि ती पण गुढीपाडव्याच्या दिवशी. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी जर आपण हा उपाय केला तर त्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. त्याचबरोबर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं आजारपण येत नाही, त्याचबरोबर पैशाची आपल्याला वर्षभर कमतरता भासत नाही.
आता आपण हे नाही सांगणार की फक्त तुम्हाला उपायच करायचे आहेत, उपायाबरोबर आपल्याला मेहनतसुद्धा करायची आहे. कारण जेव्हा आपण कष्ट करतो, मेहनत करतो आणि आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही, त्याचमुळे आपल्याला हे उपाय करायची गरजही भासत असते. जेव्हा आपण हे उपाय करतो तर त्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे मार्गसुद्धा मोकळे हे होत असतात. तर चला जाणून घेऊया आता आपल्याला तो उपाय कसा करायचा आहे. ह्याच्याकरता आपल्याला चहा बनवायचा आहे. चहा बनवताना आपल्याला ह्या चहामध्ये 5 लवंगा आणि 5 हिरव्या वेलची ह्या टाकायच्या आहेत, कारण लवंग आणि वेलची ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. फक्त ज्या आपण लवंग आणि वेलची टाकणार त्या आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. तर कारण काय असतं, कोणत्याही उपायाकरता जर आपण चांगल्या वस्तू वापरल्या तर त्याचा फायदासुद्धा आपल्याला चांगला हा होत असतो. म्हणून आपल्याला कोणतीही सेवा किंवा कोणतेही उपाय करताना नेहमी चांगल्या वस्तू घ्यायच्या असतात. तर आपल्याला ह्या चहामध्ये 5 लवंगा आणि 5 हिरव्या वेलची टाकायच्या. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाच्या पानांना अतिशय महत्त्व आहे आणि म्हणूनच आपण आंघोळीच्या पाण्यापासून सगळीकडे कडुलिंबाची पानं जी आहेत ती वापरत असतो. म्हणून आपल्याला 2 कडुलिंबाची पानंसुद्धा ह्या चहामध्ये टाकायची आहेत. आपण जर हे कडुलिंबाची 2 पानं आपल्या चहामध्ये टाकली तर त्यामुळे आपल्याला वर्षभर कोणतंही आजारपण येणार नाही. कारण कडुलिंबाचं सेवन गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे वर्षाच्या पहिल्या दिवशी कडुलिंबाचं सेवन करायला विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणजे पिढ्या दर पिढ्या हे प्रथा चालत आलेली आहे. म्हणून आपल्याला आवर्जून 2 कडुलिंबाची पानं ही चहामध्ये टाकायची आहेत. अशा रीतीने आपल्याला चहा हा तयार करायचा आहे. हा चहा प्यायल्यामुळे जे आहे आपल्याला सर्दी, पडसं ह्यासारख्या आजारांपासून सुद्धा मुक्तता मिळते. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा. नक्की करा. आज दिवसभरामध्ये तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कितीही वेळा हा उपाय करू शकता. त्याचबरोबर आपण प्रत्येकजण गुढीही उभारत असतो. गुढीमध्ये लावलेली जे कडुलिंबाची पानं आहेत, त्याचबरोबर जी साखरेची माळ आहे, जेव्हा संध्याकाळी आपण गुढी उतरवणार आहे त्यानंतर प्रत्येकाने म्हणजे आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला 2 कडुलिंबाची पानं, त्याचबरोबर त्या साखरेच्या माळीचा एक एक तुकडा आपल्याला खायला द्यायचा आहे. जुन्या म्हणी भरपूर आहेत आपल्या मराठी संस्कृतीमध्ये. त्याच्यामध्ये अशी सुद्धा एक म्हण आहे की कडुलिंबाची पानं जी आहेत ती पाडव्याने गोड केली. ह्याचा अर्थ असाच होतो की जेव्हा आपण साखरेच्या माळीबरोबर कडुलिंबाची पानं खातो तेव्हा ती आपोआप आपल्याला गोड लागायला लागतात. ही कडुलिंबाची पानं सेवन केल्यामुळे आपल्यावर कोणत्याही प्रकारची रोगराई होत नाही, वर्षभर आपल्याला निरोगी कायाही प्राप्त होते. आणि म्हणूनच हे उपाय तुम्ही नक्की करा. आजच्या दिवसामध्ये येणारं वर्ष तुमचं सुख समृद्धीचं भरभराटीचं जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.